लहान हात मोठी चव, हसऱ्या ओवीचा हा किचन प्रवास. प्रेमाने बनवते ती रेसिपी, अहो प्रेमाने बनवते ती रेसिपी आज तुमच्याचसाठी खास खास खास.
हॅलो फूडीज, हाय. आज मी पुन्हा आली आहे एक नवीन रेसिपी घेऊन आपल्या नवीन सिरीज मध्ये, जिचं नाव आहे ChavdarDecemberDelights. आणि कशी चालू आहे तुमच्या सगळ्यांची पार्टीची तयारी? आम्ही लोक आता फुल जय्यत तयारीमध्ये लागलेलो आहोत. आपलं पार्टी ड्रिंक्सचं झालेलं आहे, आपले हॉट ड्रिंक्सही करून झालेले आहेत आणि केकही झालेला आहे. तर विचार केला काहीतरी पार्टीची जी जान असते, स्टार्टर्स असतात, त्या तर महत्वाच्या असतात. म्हणूनच मी आज हा एपिसोड केलेला आहे ह्या ओवी बरोबर. हिला तर तुम्ही ओळखलेलंच असेल. हीच आपल्या लिटिल शेफची जी एक क्यूट अशी ओवी होती, जिने आईस्क्रीम बनवून तुमच्या सगळ्यांची मनं जिंकलेली. आज ही पुन्हा आपल्या चॅनलवरती आलेली आहे. तर आपण जराही वेळ न घालवता तिच्याशी गप्पा मारूयात, तिलाच विचारूयात ती आज काय बनवणार आहे ते.
हॅलो फ्रेंड्स, हाय. तुम्ही ओळखलं का मला? मी ओवी, लिटल शेफ सिरीज मध्ये आले होते. आपण आईस्क्रीम बनवलेला. तुम्ही आईस्क्रीम बनवून बघितला का? तर कशी चालू आहे तुमची डिसेंबर 31 ची प्लॅनिंग? माझी तर खूप जोरात चालू आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, पार्टीमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट तर Snacks असतात. Snacks शिवाय तर आपलं पोट तर भरतच नाही. मग आज मी घेऊन आले आहे माझ्या दोन सगळ्यात फेवरेट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला. मी जी रेसिपी बनवणार आहे ती खूप इझी पण आहे आणि टेस्टी पण लागते. त्यातली माझी फर्स्ट रेसिपी आहे मोनॅको BiscuitSandwich आणि दुसरी म्हणजे सगळ्यांचा फेवरेट GarlicBread.
Wow, तू GarlicBread बनवणार आहेस?
हो.
मला तर खूप आवडतो GarlicBread. तर मग चला आपण वेळ नको घालवूया, पटापट आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. करूया ना?
हा, चालेल.
ठीक आहे, तर चला सुरुवात करूया ओवी स्पेशल अशा पार्टी Snacks.
माझ्या रेसिपीला खूप कमी पदार्थ लागतात. एक म्हणजे बॉईल केलेला चिरलेला बटाटा, चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि कापलेला टोमॅटो, शेव आणि मोनॅको बिस्किट आणि हे सगळं मिक्स करायला एक बाउल. तर आपण सुरुवात करूया. आधी आपण या बाउलमध्ये बॉईल केलेला, स्मॅश केलेला बटाटा टाकूया, चिरलेला टोमॅटो आणि चिरलेला कांदा आणि वरतून थोडीशी कोथिंबीर. हे सगळं आपण नीट मिक्स करून घेऊया. थोडासा चाट मसाला टाकूया आणि पेरी पेरी मसाला. ह्याच्यामुळे टेस्ट खूप चांगली लागते.
हे जे आपण मिश्रण बनवलेलं त्याचे छोटे छोटे बॉल्स करायचे आणि बिस्किटांवर ठेवायचे. आता ह्याच्यावरती आपण अजून एक बिस्किट ठेवूया. थोडंसं आंबट गोड टेस्ट येण्यासाठी आपण साईडने टोमॅटो केचप लावूया. एकदम थोडं थोडं लावायचं. आता आपण जी बारीक शेव घेतलेली त्यात हे बिस्किट डीप करूया. पूर्ण साईडने डीप डीप करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकाराने. असेच या प्रकाराने आपण आपले सगळे बिस्किट रेडी करूया. अशा पद्धतीने आपले सँडविच रेडी आहेत आणि मी या सँडविचना एका प्लेटमध्ये टोमॅटो केचप आणि मेयोनीज सोबत सर्व केले.
वा, दिसायला तर खूपच छान दिसतायत.
हा, खायला पण तेवढेच टेस्टी लागणार.
बघते हा मी खाऊन एक.
हा, खा ना.
खूप छान, खूप छान लागतंय.
Thank you.
मी पहिल्यांदाच खाते. मी बरेच असे आयटम आहेत ना की मी पहिल्यांदा खात आहे. खरंच खूप छान बनलेले आहेत. खरंच ओवीने बनवलेले मोनाको BiscuitSandwich खूपच टेस्टी होते. मला असं वाटतं की नक्कीच तुम्ही लोक सगळेजण तुमच्या पार्टीमध्ये हा स्टार्टर म्हणून ठेवूच शकता. इतके ते सुंदर लागलेले आहेत खाण्यासाठी, क्रिस्पी आहे आणि मजा येते खाताना आणि पटकन खाल्लंही जात आहे. आणि मोनाको बिस्किट हा थोडासा सॉल्टी असल्यामुळे त्याच्यात मीठ नसेल तरीही ते खायला खूप छान लागतील. खरंच मला तर आवडलेलं आहे. आणि ओवीला नक्की यावेळेस तरी कळवा की तुम्हाला बिस्किट कसे वाटलेले आहेत. बिचारी खूप मेहनत घेते आहे आणि काही ना काहीतरी नवीन व्हरायटी आणण्यासाठी ट्राय करते. आता ती दुसरीही रेसिपी बनवणार आहे. तर चला सुरू करूया सगळ्यांचा फेवरेट असा GarlicBread.
चला सुरू करूया. सुरू करूया आपली दुसरी रेसिपी GarlicBread. ब्रेडचे साईड कट करून घेऊया. साईड कट करून झाले आहे. आता लसूणला बारीक चिरून बटर सोबत फ्राय करून घेऊया जोपर्यंत त्याचा सोनेरी कलर नाही.
जे आपण फ्राय केलेलं ते थंड झाल्यावर एका बाउलमध्ये बटर घ्यायचे आणि त्यात हे टाकायचे. लसूण आणि बटर मिक्स झालं आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून मिक्स केलं आहे. दोन्ही ब्रेडवर चीज टाकूया. थोडंसं बटर पॅनला लावूया. फ्राय करायला ब्रेड पॅनवर ठेवूया. यावरती झाकण ठेवूया. रेडी आहे चीजी GarlicBread. आणि सर्व करा मेयोनीज बरोबर. मेयोनीज सोबत GarlicBread मस्त लागतो. मी तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे आणि ते म्हणजे आपण अजून एक रेसिपी बनवणार. आणि ती अजून एक रेसिपी काय माहिती आहे?
काय काय?
ChocolateBrownie.
ए, हे तर तू मला सांगितलंच नव्हतंस तू ChocolateBrownie बनवणार आहेस ते.
मी बोलली ना, मी सरप्राईज आहे.
अरे वा, तू अजून एक रेसिपी बनवतेस ChocolateBrownie. वा वा, मस्तच. चला मग सुरुवातच करूया आपण.
हा, चालेल ना. ChocolateBrownie बनवायला आपल्याला व्हॅनिला इसेन्स 1 स्पून, अर्ध्यापेक्षा जास्त वाटी कुठलाही प्लेन चॉकलेट, मैदा 1 वाटी, कोको पावडर अर्ध्यापेक्षा थोडीशी कमी वाटी, 1 वाटी पिठी साखर आणि दूध आणि बटर. आणि हे सगळं बनवायला एक बोल. टोपात गरम पाणी आहे, ह्यावर हे बाउल ठेवूया मेल्ट करायला. या बाउलमध्ये मेल्ट करण्यासाठी प्लेन चॉकलेट आणि बटर मिक्स करून घ्यायचं आहे. एक बोल घ्यायचा आहे, त्यावर चाळणी ठेवायचे. 1 कप मैदा जो घेतलेला त्याला चाळून घ्यायचे आणि कोको पावडर, पिठी साखर, बेकिंग पावडर अर्धा चमचा, थोडा बेकिंग सोडा. ह्याला चाळून घेऊया. आपलं चॉकलेट मेल्ट झालं आहे, यात टाकूया. यात दूध टाकून बॅटर बनवून घेऊया. जसं लागेल तसं हळूहळू दूध टाकूया. अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. ज्या भांड्यात तुम्ही बेक करणार आहात त्या भांड्याला बटर लावा. बटर नसेल तर बटर पेपर टाका. 5 मिनिटांसाठी मध्यम गॅसवर कुकर गरम करून घेतला आहे. आता त्यात आपण बॅटर ठेवूया. कुकरची शिटी काढून घेऊया आणि मध्यम गॅसवर 30 मिनिट्स बॅटर बेक करून घेऊया. आपले 30 मिनिट झाले आहे. यात आपण फोर्क घालून बघूया. क्लीन बाहेर आलं म्हणजे आपली ब्राउनी एकदम चांगली सेट झाली आहे. आता हिला आपण पीसेस मध्ये कट करूया. आपली ब्राउनी रेडी आहे.
वा, मस्त स्पंजी झाली आहे. छान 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 केली आहेस ग तू, मस्तच.
तुम्ही खाऊन बघा.
खूप छान झाली आहे. Thank you, तू छान सरप्राईज दिलंस आम्हाला. तर ओवीने बनवलेले दोनही Snacks एकदम भारी झाले होते. ओवी, खरंच खूप छान झाले होते. Thank you. तुम्हाला पण नक्की आवडतील ओवीने बनवलेले दोनही Snacks. आणि एक तर सगळ्यांसाठी सरप्राईज होतं जे तिने की स्टार्टिंगमध्ये रिव्हीलच नव्हतं केलेलं की ती ब्राउनी सुद्धा बनवते आहे. आणि खरंच ओवी, तू खूप छान अशी ब्राउनी बनवली होती. काय टॅलेंटेड आहेस ग तू, खूप काय काय बनवत असतेस. आणि मला पण तिने सरप्राईज देऊन टाकलेलं ब्राउनी बनवून. मलाही खरंच माहित नव्हतं की ती ब्राउनी बनवणार आहे, पण ओवी खरंच तू ब्राउनी पण छान बनवली होती. आणि मला तुझा जो सँडविच होता ना बिस्किटचा, तो तर अप्रतिम लागला होता, मला खूप आवडला. खूपच सुंदर बनवलेले ओवी. आणि तुम्ही पण सगळे पदार्थ तुमच्या पार्टीमध्ये नक्कीच ट्राय करा. बिचारी ओवी एवढी मेहनत घेऊन सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यासाठी ओवी तुझं खूप खूप मनापासून धन्यवाद.
Thank you.
तर ओवी, तू एवढे छान छान पदार्थ करून दाखवलेले आहेत, त्यासाठी आमच्याकडून तुला हे छोटंसं गिफ्ट.
वाव, मस्त आहे.
आवडला?
हो, खूप आवडलं.
आणि नक्की तुम्ही पण सगळे पदार्थ ट्राय करून बघा आणि ओवीला कमेंट करून सांगा की तुम्हाला त्या तीन पदार्थापैकी कुठला पदार्थ जास्त आवडलेला आहे ते. आणि ओवी, thank you पुन्हा एकदा तुझं की तू पुन्हा या चॅनलवरती आलीस आणि तू तुझे ज्या काही रेसिपीज आहेत त्या सगळ्यांपर्यंत शेअर केलेल्या आहेत. ते म्हणतात ना, प्रत्येक हातामध्ये एक वेगळी चव असते, तशीच ओवीच्या हातातही थोडीशी जादू आहे. त्यामुळे तिने जे पदार्थ बनवलेले असतात ते दिसायला खूप सोपे दिसतात, पण ते खायला खूपच जास्त टेस्टी लागतात. तर तुम्ही पण नक्की करून बघा. ओवीने बनवलेले जे Snacks चे पदार्थ आहेत, पार्टीचे पदार्थ आहेत, ते तुमच्या नक्कीच पार्टीची शान वाढवतील असे तिचे पदार्थ होते. तर ओवी, thank you पुन्हा एकदा.
आज जे आपण पदार्थ बनवले त्यात तुमचा सगळ्यात फेवरेट कुठला होता कमेंटमध्ये नक्की बोला. आणि in advance happy new year आणि हॅपी क्रिसमस. Thank you.
तर असेच नवनवीन रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया आपल्या नवीन भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा, जोरदार पार्टीची प्लॅनिंग करा, पार्टीची तयारी सुरू करा आणि आपण असंच नवीन नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आपल्या नवीन भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Bye. Like, share, subscribe.
Thank you, bye.